आहे. रुपया का लावायचा लय वेळ नाही सांगायला, कारण का पुढे शॉर्टकट टाइम होता आपल्याला. हा, शॉर्टकट मारित होता तर रुपया का लावायचा ते सगळं सांगितलं असतं, पण वेळ नाही सांगायला. कारण त्यावेळेस आई साहेबाला धरलं महाराज आणि आई साहेबाला धरून बाहेर आणलं. आणि बाई शास्त्र असं सांगतं, बांधल्या खुंटीला धरून रावे, दिल्या घरी मुलीने नांदावे. कारण का शास्त्र असं सांगतं, ज्या खुंटीला गाईला बांधलंय तिथला चारा खाणे गाईचा नेम आहे. तसं ज्या घरी मुलीला दिलंय त्या घरचा संसार करणं हे मुलीचं काम आहे, लक्षात ठेवा. एकानं मला पण तुम्हाला प्रश्न काय प्रश्न विचारला कीर्तन होतं मी, मेलेल्या माणसाला हवा का घाला? म्हणजे त्याला गरम होतंय का, त्याला घाम येतो का? मग हवा का घालायची? त्याला म्हणलं तू ज्या शिकला असेल तर म्हणले भारतीय संस्कृतीवर थुंकी टाकण्याचं तू काम करू नकोस. शास्त्र विचार शास्त्रानं सांगतो मी काय, हो शास्त्रानं सांगतो. काही प्रश्न विचारणार हो. एका प्रश्न विचारला म्हणला श्रावणबाळाच्या आई वडील काय त्या संग लग्न लावायचं आहे का? आणि शास्त्र काय ते पहा ना, की मला हे सांगायचं आहे. आणि त्यावेळेस त्याचं शास्त्र असं आहे की लक्षात ठेव, ज्या वक्ता वडील जातात, कारण का तिचा आयुष्याचा जोरात तुटला तर तिचा ऐकून गेला कुणी शिल्लक राहत नाही. कारण का जे आई वडिलांच्या सानिध्यात राहते आणि जोमान राहते, ज्या वडील जाते आई जातात त्या टायमात तिचं कोणी शिल्लक राहत नाही. शेवटचं वारं मी तुला घालते म्हणून तिला वारं घालायचं असतं, लक्षात घ्या. चला पुढे. आणि काय भाग्य आपल्या वडिलांचं, जावाई खांदा द्यायला होता महाराज, जावाई खांदा द्यायला. घरची कामीन राहिली भिवरी. शास्त्र सांगतं बायको दारापर्यंत, सगळे सोयरे कुठं स्मशान भूमीपर्यंत, आणि पुढे एकट्याला जावं लागतं. शरीराची होय माती, कोणी कामा नये अंते, कोण कामाला येत नाही, लक्षात ठेवा. आणि त्यावेळेस इसावाला थांबवितो. का थांबवायची इसावाला? शक्य 1212 उत्तरे टीका केली ज्ञानेश्वरे, सचिनंद बाबा घरे लेखक झाला. कारण सचिनंद बाबाचं प्रेत निघालं. निवृत्तीनाथ सोपान मुक्ताबाई होते महाराज, आणि निवृत्तीनाथाने आशीर्वाद दिला, अष्टपुत्र सौभाग्यवती.
कारंगा निवृत्ती दादांना सांगितलं, दादा तुम्ही आशीर्वाद दिलाय, माझ्या नवऱ्याचं प्रेत निघालंय, तुम्ही आशीर्वाद दिलाय, आशीर्वाद दिलाय. प्रेताला जवळ येऊ दिलं आणि हातामध्ये पाणी घेतलं आणि शिंपडलं. तुम्ही सच्चिनंद बाबा आहात, तुमचा मृत्यू कसा आला? जसं ताटीहून उठून बसले महाराज. तेव्हापासून प्रथा पडली, इसाव्याला थांबवा. का थांबवा? कुणाच्या परशानं उठलं तर? पण आता काय उठ नाही, लक्षात ठेवा. आणि मागचे खांदेकरी पुढे आले आणि पुढचे खांदेकरी मागे गेले. आई साहेबांना पदर पसरला, पदर पसरला. मालक, उभ्या आयुष्यामध्ये तुम्हाला मी काही मागितलं नाही. अंगावर चार तांदूळ पडले, काही मागितलं नाही, काही मागितलं नाही. माझ्या दादाला जिवंत करा, दादाला जिवंत करा. यम तुमच्या ताब्यात आहे, यम तुमच्या ताब्यात आहे. काय तुकोबाराने उत्तर दिलं? आवडे अगं यम जर ताब्यात माझ्या असेल, परंतु विश्वाचा मालक तुझ्या येऊन पायातला अगोदर काटा काढतो. ही तुझी योग्यता आहे. आबा गुळवे जर यदा कधी शेतात गेले, पावसाचं वातावरण झालं ना, तर विश्वाचा मालक इथे उडी मारायचा. माझा आबा भिजचाल ना, चला ना. त्रिपुटी होते महाराज, परंतु खोल संगतीला येऊ शकत नाही. यम ताब्यात असताना, देव ताब्यात असताना एकदा आयुष्याची दोरी तुटली, पुन्हा कुणी येऊ शकत नाही. म्हणून तो कोबरा अभंग तिसऱ्या
अवघ्या सुखाचे संगती, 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 कोणी कामा नये, कोणी कामा नये, कोणी कामा नये, कामा नये, कोणी कामा, कोणी कामा नये. टाकून कोणी कामाने, कोणी कामाने, कोणी कामाने, कोणी कामाने, कोणी कामाने, कोणी कामाने.
सुखाच्या संगती, आपल्या सुखात सगळे येतात पण दुःखात कोणी येऊ शकत नाही. माझे चोखोबाराय सांगतात. कारण का भारतीय संस्कृती प्रमाणे 18 दिवसाचं युद्ध चाललं महाभारतामध्ये. कारण असे योग्यतेचे माणसं होते. भीष्माच्या कर्णाच्या कृपाच्या समयुक्तो मामका पांडवा चैव किम कुर्वते संजया. वा, भीष्माचार्य, कृपाचार्य, द्रोणाचार्य, कर्ण, विकर्ण हे आयुष्यात कधी पराजय पत्करणार नाही महाराज. आसरे कुणाच्या बाजूने होते? कौरवाच्या बाजूने होते महाराज. फक्त एकच कृष्ण परमात्मा कुणाच्या बाजूने होता? पांडवाच्या बाजूने. लक्षात ठेवा. आणि दुर्योधन तिथं गेला. 4 दिवसाचं युद्ध झालं, 4 अंश सैन्य मारलं गेलं. आणि दुर्योधन किती नालायक सांगू तुम्हाला मी? मी नाही सांगत, शास्त्र सांगतोय. कारण का थोरली भावजय आपल्या हिंदू संस्कृतीमध्ये कोण असते? आई समान असते. पुढे सका जरा, पुढे या बरं. सगळं पुढे इथं, पुढे ताई, पुढे या. आई या पुढे सांगितलं, उन्हात बसू नका, या पुढे सका सका सगळं पुढे सका. ये या पुढे इथं. सगळं पुढे. विठाल विठाल विठाल.
विठाला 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 विठाला.
आणि त्या टायमाला महाराज कंचोळीची गाठ पडली, तू निघाली. दुर्योधन परमाचा एक दुर्योधन नालायक होता, लक्षात ठेवा. भीष्माचार्यापाशी गेला, भीष्माचार्याला सांगितलं.